नमस्कार. shirurvarta YouTube channel शिरूरकरांच्या भेटीसाठी एक नवीन उपक्रम घेऊन येत आहे. शिरूर शहरातील सुंदर अशी मंदिरे आपल्या घरामध्ये, आपल्या मोबाईलवर आपल्याला पाहायला उपलब्ध होतील आणि शिरूर शहरातील सर्व मंदिरे, काही गार्डन्स, काही पुतळे, मशिदी, जैन मंदिर अशा काही ज्या धार्मिक किंवा सामाजिक अशा असणाऱ्या ज्या वास्तू किंवा प्रार्थनास्थळे किंवा स्मृती स्थाने जी असतील ती क्रमाक्रमाने आम्ही शिरूरकरांना आमच्या माध्यमातून दाखवणार आहोत. या ठिकाणी पंचायत समिती कार्यालय शिरूरच्या जवळ एक गुरुदेव दत्त मंदिर आहे. या ठिकाणी त्याच्या बाजूचा कर्मचारी वसाहत आणि इतर काही भाग आपल्याला दिसतो दिसतो आहे. हा भाग प्रेक्षणीय आहे. कोणी नवीन माणूस या ठिकाणी आला तर या व्हिडिओवरून तो मंदिरात मंदिराजवळ किंवा तहसील कार्यालयात किंवा पंचायत समिती कार्यालयामध्ये पोहोचू शकतो. तर हे ते श्री गुरुदेव दत्त मंदिर आहे. याचे चित्रण आम्ही घे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेळ संध्याकाळची आहे, त्यामुळे शांत आहे, शांतता आहे. बहुधा दुपारी या ठिकाणी वर्दळ असते, परंतु संध्याकाळी शांत वेळीसुद्धा या ठिकाणी काही वयस्क आणि भाविक येऊन शांततेचा अनुभव घेत असतात. भक्तिभावाने दर्शनही घेत असतात. असा हा भाग आहे. हे एक छोटेसे मंदिर असले तरी ते सुंदर आहे, छान आहे. हा भाग पहिला.